आणि मग आपली लगेच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
विकास पाटील यांना विनंती करतो त्यांनी शंखनाद करावा. त्यानंतर आजचे उत्सवमूर्ती प्रफुल्ल साने, भारतीताई खानोलकर, डॉक्टर शुभदाताई खटावकर, सुनंदाताई जोशी यांनी स्टेजवर तोपर्यंत यावं. विकास पाटील शंखनाद करतील. अजी सोनियाचा दिस आणि अमृताचा दिवस आपण लक्षात घ्या. या साने साहेब इकडे या, विकास पाटील या या इकडे या, बसा. सुनंदाताई जोशी मोठं युद्ध जिंकून आलेले आहेत. भारतीताई खानोलकर, मीनाताई सोनवणे आपल्या दिलासा विरंगुळा केंद्र प्रकल्प प्रमुख आणि विकास पाटील हे मान्यवर आहेत. आपल्याला आवडेल की दुसरं पुस्तक, बरोबर, तिसरं पुस्तक प्रकाशित होत आहे आणि ते आहे काव्यसंग्रह. तर आपलेच साहित्यिक यासाठी आहेत आणि तर त्याप्रमाणे मी प्रथम विनंती करणार आहे की प्रफुल्ल साने यांना त्यांचं मनोगत बोलण्यासाठी, त्यानंतर साने साहेब आपण प्रकाशन करू आणि मग आपले जे महत्त्वाचे चेहरे इकडे आहेत, म्हणजे भारतीताई खानोलकरांची ओळख करून द्यायची तर तुम्ही काय म्हणता, त्यांना काय म्हणता? गुरु भगिनी, गुरु भगिनी म्हणतात. डॉक्टर शुभदा खटावकर यांच्याबद्दल आपण काहीच म्हणू शकत नाही, हा खूप मोठं प्रस्थ आहे. आणि सुनंदाताई जोशींचं पण काम खूप मोठं आहे साहित्यामधलं आणि आध्यात्मिक. तर मी प्रफुल्ल साने यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. आज काय मी लिहून आणलं नाही, जे जसं सुचेल तसं बोलणार आहे, थोडं इकडे तिकडे होऊ शकतं. माझं हे तिसरं तिसरं पुस्तक आहे, त्याचं प्रकाशन होतं आहे आणि मला खूप आनंद होतो आहे की ते आपल्या थेरबेटमध्येच त्याचं प्रकाशन होतं आहे. पहिली दोन प्रकाशनं थेरबेटमध्येच झाली, पण बाहेरच्या व्यक्तींच्या हस्ते झाली. यावेळी माझी प्रबळ इच्छा होती की आपल्या संस्थेमधल्याच काही ज्येष्ठ व्यक्तींच्या हस्ते प्रकाशन व्हावं आणि त्याप्रकारे त्याप्रमाणे आपल्याला तिघी आमच्या गुरुमाऊली म्हणतो त्यांना, त्यांचं योगदान लाभलेलं आहे.
या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे हे काव्यसंग्रह हा, आणि खास वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या दोन्ही पुस्तकांना माझ्याबरोबर विकास भाऊ पाटील सर हे होते, त्यांचं मार्गदर्शन लाभत होतं. पण यावेळी मात्र मी त्यांची मदत अजिबात घेतली नाही, अजिबात. त्यांनी मग मी बाहेरून केलं, हे नागपूरला प्रिंट आउट केलं आणि थोडीशी रिस्क होती, मला भीती वाटत होती. त्यांनी मला एक पोस्ट पण पाठवलेली की कसे फसवतात, बाहेर जे पैसे घेतात आणि पाठवत नाहीत पुस्तकं वगैरे, वर्ष दोन वर्ष ते काही रिस्पॉन्सच देत नाहीत. त्यांनी पोस्ट पाठवलेली, पण मी त्यांच्या आधी त्यांची सगळी माहिती काढली होती, चार जणांकडनं चौकशी केली होती आणि जेव्हा मला कळलं की हे जेन्युअन आहेत, त्या संस्थापिका नागपूरच्या आहेत, भावना खोब्रागडे म्हणून, आणि त्या अतिशय चांगल्या आहेत असं मला कळलं, म्हणून मी तिकडनं पुस्तक छापून घेतलं. पण सांगायला एक मला आवडेल की त्यांनी मुखपृष्ठापासून त्यांनी प्रस्तावना स्वतः लिहिली, मुखपृष्ठ त्यांनी स्वतः बनवलं आणि ते इतकं सुंदर आहे की मला ते भयंकर आवडलं. मी मला त्यांनी सिलेक्शन करायला दिलं होतं, यातलं घ्या यातलं घ्या असं तीन चार, त्यातलं मी सिलेक्ट केलं मुखपृष्ठ. पण त्यांनी प्रस्तावना पण चांगली लिहिली आणि विशेष म्हणजे त्यांनी जे डी टी पी पाठवलेले मला पी डी एफ, त्यामध्ये चुका खूप कमी मिळाल्या मला, म्हणजे अगदी दोन चार कवितेनंतर एखादी चूक मिळायची. मला जे वाटत होतं की ते आणीबाणी वगैरे असं काहीतरी म्हणतील, तर तसं अजिबात नाही. त्यांच्या ग्रामॅटिकल वगैरे जबरदस्त होतं आणि त्यामुळे मी खुश होतो. त्यांनी होम डिलिव्हरी पण केली, त्यामुळे तो पण एक आनंद होता. त्यां थोडे नंतर जास्ती तीनशे रुपये वगैरे घेतले जास्ती, पण मला हे खूप आनंद होतो आहे आणि हे सगळे उपस्थित आहेत, खास करून मीनाताई पण आहेत, म्हणाल्या मी येणार म्हणून, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे. आणि आता आपण प्रकाशनाला सुरुवात करूया.
या पुस्तक प्रकाशनाचं वैशिष्ट्य म्हणजे अगोदर कोणालाच पुस्तक वाचायला दिलेलं नाहीये, त्यामुळे त्यांना आपल्या वेळेचा आपण भान ठेवून दोन दोन शब्द बोलायची विनंती केली आहे.
काव्यसंग्रह हे पण माहिती.
हां, काव्यसंग्रह हे पण माहिती नव्हतं आणि विकास पाटीलांना माहिती नाही की प्रफुल्ल सानेंची सासूरवाडी नागपूरला आहे. हां, त्यामुळे हां, तर डॉक्टर शुभदा.
नमस्कार. अतिशय आनंद होतो आज सान्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं एका सुंदर अपत्य प्राप्तीचा आनंद आहे. त्यांच्या कविता अठ्ठेचाळीस आहेत आणि त्याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे सहा अक्षरी, अठरा आठ अक्षरी, नऊ अक्षरी, दहा अक्षरी आणि सगळ्यात म्हणजे लाघू काव्य पण आहे. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे विषय आहेत. लता मंगेशकर किंवा संत मंडळी आहेत. म्हणजे जीवनाच्या सर्व क्षणांना आणि सर्व कोनांना व्यापून असं एक सुंदर पुस्तक आज प्रकाशित होतंय. आपण त्यांचं भरभरून टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया आणि पुढील भविष्यासाठी त्यांना भरपूर शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
सुनंदाताई जोशी यांना मी बसूनच बोलण्याची विनंती करतो, उभं नका राहू.
नमस्कार सगळ्यांना. प्रफुल्ल सा साने यांचं मी पुस्तकं मागली वाचले आणि ऐकलेलं आहे. त्यामुळे ते खरोखर बऱ्याच क्षेत्रामध्ये त्यांचं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. पेंटिंग सुंदर करतात, कविता पण छान असतात आणि मुख्य म्हणजे एवढ्या वयामध्ये एवढं प्राप्त करणं खूप अवघड आहे आणि ते त्यांनी केलं आहे. त्यांच्या प्रयत्नाला असंच यश मिळू दे आणि पुढे आणखी प्रगती होईल ही शुभेच्छा मी देते.
भारतीताई खानोलकर, त्यांना त्या गुरुभगिनी म्हणतात आणि काव्याचे जिथे जिथे कार्यक्रम असतात तिथे त्या त्यांना घेऊन जातात का ते त्यांना घेऊन जातात माहीत नाही. भारतीताई खानोलकर बसून बोललात तरी चालेल.
नमस्कार. पहिलं साने सरांचं खूप खूप अभिनंदन की आमच्या ह्या कारकिर्दीतच त्यांनी तीन पुस्तकं प्रकाशन केली. पहिलं अगदी आश्चर्यचकितच झालो आम्ही. आणि एवढ्या व्यस्त रोजची चित्र काढणं, रोजच्या एवढ्या का ह्याच्यात तिसरं पुस्तक, त्यांचं दुसरं पुस्तकातल्या कथा पण खूपच वेगवेगळ्या आहेत, की ते विषयही खूप वेगळे आहेत, अध्यात्मही रामदास स्वामी वगैरे खूप सुंदर पुस्तक आहे. आम्ही त्यांना अभिप्राय कधी दिला नाही, आत्ताच बोलते मी. आणि तिसरंही हे पुस्तक काही मी बघण्यात आलेलं नाही आहे, पण ते सुंदरच असेल. आणि मी पहिल्यापासूनच लहान असल्यामुळे प्रफुल्ल हे नाव लावते, पण पुढे कायम सुरू झाल्यापासून मी सरच म्हणते त्यांना. तर प्रफुल्ल सर यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांच्या सर्व कुटुंबियांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या विरंगुळातर्फे तुमचे खूप खूप
मी मीनाताईंना विनंती करतो त्यांनी एक वाक्य बोलावं.
प्रफुल साने सर, मागच्या वेळेला मला यायला मिळालं नाही, त्यासाठी तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करते. आणि आज परत हा मस्त अनुभव मला सुद्धा घ्यायला मिळाला आहे, त्यासाठी तुमचे आभार. आणि आपण विठ्ठलाच्या सानिध्यात हे होत आहे म्हणजे केवढी मोठी बात आहे. त्या सगळ्यांनी जोरात टाळ्या पाहिजे. टाळ्याला कंजूसी करायची नाही. आज तर अजिबात कंजूसी करायला देणार नाही आहे कुणाला. ओके, सगळ्यांनी मस्त भरपूर टाळ्या द्या. आणि आपण सर विकास भाऊ
अ, विठ्ठल विकास भाऊ आणि स- अ, श्याम मेस्त्री यांनी आणलेली आहेत ना, हा मागचा ड्रॉबॅक. तर विकास यांना पण मी एकच वाक्य हे, हा साने, अ, प्रफुल्ल साने, विकास पाटील आणि श्याम मेस्त्री, अ, त्यांनी हा विठोबा आणि सीन आपल्यापर्यंत आणलाय. विकास पाटील यांना मी एकच वाक्य बोलायची परमिशन.
एकच वाक्य बोलतो, प्रफुल्ल सानेंनी मला दाखवून दिलं तुमच्याशिवाय सुद्धा मी पुस्तक प्रकाशित करू शकतो. खूप खूप अभिनंदन.
अ, पुढचं प्रकाशनाचा सोहळा, अ, संपन्न करायला मी विकास पाटील यांना सांगतोय, सगळ्यांकडून तो करून घ्या. विकास पाटील तिघांनाही मध्ये उभे राहून देत. आणि फुल्लीची गाठ आहे डॉक्टर शुभदाताई या इकडे. हा कार्यक्रम आपण कमीत कमी वेळेमध्ये ठरवलेला आहे आणि प्रफुल्ल साने यांना विनंती करतो की या पुस्तकाला आम्ही पूर्णपणे समर्थन देणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे Praktan. Praktan हे पुस्तकाचं नाव आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे किती कविता आहेत? अठ्ठेचाळीस कविता आहेत. चोवीस तासांचं एक चक्र असतं, दोन दिवसाच्या अखंड कविता आहेत. आणि इथे आपण जाहीर करतो आहोत की ह्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. साने साहेब, तुम्हाला आणखी काही आठवलंय बोलण्याचं तर एक वाक्य पुस्तकाबद्दल साने सर सांग.
अ, अ, या पुस्तकात अठ्ठेचाळीस कविता आहेत, सगळ्या बक्षीसपात्र कविता आहेत. आणि अ, प्राक्तनचा अर्थ बऱ्याच जणांना नवीन वाट असेल शब्द. Praktan म्हणजे प्रारब्ध पण नव्हे, दैव आपण म्हणू, दैव. हां, पण ते सुद्धा त्याच्या जवळ येत नाही. Praktan हा वेगळ्या याच्यासाठी वापरतो आपण. Praktan, दैव, प्रारब्ध वगैरे सगळं मिळून.
प्रफुल्ल साने यांना विनंती करतो की तिन्ही पाहुण्यांचं तुम्ही फुल देऊन कौतुक करा.
हा कार्यक्रम आत्ता इथे संपलाय असं मी जाहीर करते. यानंतर.